करायला.
आता तुम्हाला सांगू, आम्ही सुद्धा दारू पितोय, लक्षात घ्या. हिथनं खाल खांडकागत अंग दुखतोय.
बरोबर.
हे बघा की उठल्या हो का
हा, उठू ना, उठू ना, बसा. पाहिजे होतं. हा, बरोबर आहे, बरोबर. बसा की, बसा की. म्हणजे दुखतंय.
दुखतोय.
हम्म.
मग ते काय पोरं रोज संध्याकाळची एवढं ऐंशी
म्हणजे दारू पिताय, म्हणजे व्यसनाधीन पैलवान आहे तुम्ही.
होय. मग आता पर्याय नाही, चाला येत नाही.
मग त्यामुळे पिणं गरजेचं आहे.
होय. आणि हे सगळं झोप लगेच लागते संध्याकाळची.
मग पिल्यानं तुम्हाला बरं वाटतंय का दारू पिल्यावर?
हो.
मग आता आम्ही पित नाही, आता आम्ही सुरू करू का प्यायला?
सूर कशाला करताय तुम्ही? तुमचं तब्येत चांगली आहे, तुम्ही अजून वयानं टणटणीत आहे. तुम्हाला ज्यावेळी त्रास होईल करायचं नाही, त्यातनं थांबलं तर ठीकच आहे.
हम्म, त्यावेळी प्याय सुरू करू, हम्म, नाहीतर प्यायची. जय हिंद, जय भारत. नमस्कार पैलवान.
नमस्कार.
आज अशा एका पैलवानाकडे आलेलो आहे जो महाराष्ट्र चॅम्पियनसाठी पाच वेळा गेलेला आहे आणि एक वेळा महाराष्ट्र चॅम्पियन झालेला आहे. असा पैलवान म्हणजे पैलवान पांडू लबडे, ज्यांचं गाव बोरपाळ आहे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर आहे. एकेकाळचा नामांकित पैलवान माजी वस्ताद रामभाऊ चव्हाण यांनी सांगितले की पांडू लबडे चांगला पैलवान होता. त्याचबरोबर तुमच्या शित्तूरच्या ज्ञानू पाटलांनी सुद्धा सांगितलं की पैलवान चांगला होता. मी त्याच वेळी निर्णय घेतला की यांची मुलाखत घ्यायची. तर आज पांडू लबडे यांच्याकडे आलेलो आहे आणि त्यांच्याकडून थोडासा कुस्तीचा इतिहास आणि त्यांचा कार्यकाल थोडा जाणून घ्यायचा. साहेब नमस्कार.
नमस्कार.
थोडंसं तुमचं म्हणजे तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना.
माझं नाव काय पांडुरंग सदाशिव लबडे, गाव वरपाळे.
बर, गाव बोरपाळेच. ओके. मग तुम्ही कुस्त्या बारक्यापणी इथंच खेळायचा?
गावातच खेळलोय. आणि ज्या वेळेला मी महाराष्ट्र चॅम्पियन होऊन वारणेत नोकरीला लागलो त्यावेळी वारणा तालमीत खे खेळायला लागलो.
हां, गेला का? मग त्यावेळी तुमचे वडील पैलवान होते का?
वडील नाही हो, वडील लई लहान असताना वारले. हां, भावानी पैलवान केले.
लहान असताना वारलं, भावाने केलं.
हां,
बरं बरं. मग तुमची शेती त्यावेळी किती होती त्यावेळी?
तिकडं आमची घरची शेती काय नाही, पाच सात एकर आहे. आम्ही पाच जण भाऊ आहो.
बरं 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 बरं.
मग ते आमचा मामा म्हणून एक होता, म्हणजे आईचा सौतर भाऊ, आमची आई गावातलीच, बटुकनेरे म्हणून.
हां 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 हां. बरं, हां,
मग तिन्ही म्हस घेऊन दिली मामानं.
बर. मामानं. बर.
कुस्ती चांगली खेळायला लागलो म्हणून का नाही म्हस घेऊन दिली. मग म्हस आटली की मामी तिला मुलगा मुलगा काय नाही, आमचा पुतण्या दत्तक दिलाय पण तो वारला.
हम्म हम्म
ती मामी रोज दोन रुपये देणार.
हम्म
गावातला शंकर कोळी म्हणून होता टाग्या, म्हणजे चांगला, म्हणजे मा मारामारी नाही, परत फक्त आपलं हां जनावरं पाळणारा.
हम्म. मोठा.
ती दोन रुपयाला लिटर दूध घालत होती.
बर.
आणि पैलवान चांगला आहे म्हणून मा मालकीने माझा अगं जरा आगाव घाल, एवढं त्याला आगाव वाटायची.
हं. आगाव दूध दे.
हो, आगाव दूध द्यायची.
हां, बर.
शंकर कोळ्याची मालकीन आऊ तिला म्हणायची, सगळं आऊ म्हणायची, सगळी गावातली माणसं सगळी ते ते सगळ्यांनी चांगला, पण जरासं हे हां हा वजनदार होता.
हं. मोठा माणूस होता, म्हणजे वजनदार होता. मग तुम्ही लहानपणी कितवीपर्यंत इथे खेळला? तुम्ही शाळा शिकला का काय?
शाळा एक पहिली सांगतो ना, अंगठा कोण पगार घेतलाय, अंगठाच करायचा.
अंगठाच करायचं <laughs> मग तुम्ही शिकलाच नाही.
शिकलो नाही, शाळेत गेलोच नाही, नुसतं नाव शाळेत आहे.
मग गेलाच नाही कधी.
नाही.
अं, लहान असताना कुस्त्या खेळायला सुरुवात केली मैदानात.
सुरुवात केली. हां,
मग मैदानात ज्यावेळी कुस्त्या खेळायच्या कोणाकोणाबरोबर अशा कुस्त्या व्हायच्या मग बारकी बारकी पोरं?
बारक्या पोरांनी हिथं आता तसं काय लक्षात एवढं बारक्या लय आता सत्तरा वर्ष चालू आहे.
तुमचं वाटत नाही की तुम्ही वाटत तीस वर्षाचं असल्यागत.
होय. नाही नाही, सत्तरा वर्ष आहे, बारा आठ पंचावन्नचा जन्म आहे हे एवढं, मग त्यापासून पुढं मोजा.
बर, ब- बरोबर. मग तुम्ही लहान असताना ज्यावेळी कुस्त्या खेळल्या फडात वगैरे, मग इथं तुमचे वडील पैलवान होते, मग कोण घरातलं तुम्हीच पैलवान?
वडील पैलवान नाहीत, मीच पैलवान झालो. होय.
बर, मग
भाऊ आमच्या भाऊ थोरल्या भावानं हमाली केली, द धाकट्या भावानं त्याच्यापेक्षा धाकट्या भावानं शेंगा भुईमुगाच्या किंवा करंजीचा व्यापार केला.
बर, मी विकायचे ते.
विकत घ्यायच्या आणि विकायच्या.
बापरे, म्हणजे वाईट दिवस काढले.
हां, वाईट दिवस काढले.
का कधी वारले?
आई वारली आत्ता काल परवा, म्हणजे पंधरा पंधरा वीस वर्षापूर्वी.
हां हां.
आणि वडील आम्ही लहान लहान असतानाच वारले.
मग घरात लय अडचणी आल्या ते पैशा पैसे बिशे म्हणा
लय अडचणी. होय, सगळ्याच्या अडचणी पर.
खायला. आणि ही ही जी शेती आहे ही शेती पण म्हणजे तुमच्याशी पडाकच असेल त्यावेळी, पाण्याखाली नसणार,
होय. हां, कुठले आत्ताही तुरुत हे केली.
पाणी आलंय पहिलं, पाणी बिणी काही नाही.
होय. कोरड भाऊ.
बर, मग तुम्ही ज्यावेळी महाराज चॅम्पियनला तुम्हाला जायचा योग आला त्यावेळी वय तुमचं किती होतं?
माझं वय वय तेवीस चोवीस वर्ष वय असेल.
बरं, मग त्यावेळी पहिल्यांदा ज्यावेळी महाराज चॅम्पियनला गेला त्यावेळी कुठे गेला असा पहिल्या वेळी तुम्ही?
मी ही सांगली जिल्ह्यात एक खेडेगाव आहे होतो, तिथं घेतले तर कुंडल नाही, दुसरंच काय तर ते नाव आहे, पलूस का देवराष्ट्र.
कुंडलला, पलूस, हा देवाराष्ट्र,
हां, तिथं तेवढं पहिल्याच्यानं गेलो आणि मग तिथनं एक डायरेक्ट दुसऱ्या वर्षी नागपूरला गेलो.
हा बरोबर. पहिल्या वर्षी तू महाराज महाराज केसरी कोण झाला त्यावेळी?
ते आता काय माझ्या जरा लक्षात नाही हो.
त्यावेळी मग नागपूरला गेला त्यावेळी महाराज?
नागपूरला गेलो त्यावेळी शिव तो शिवाजी पाचपुते ह्याचा मुंबई रेल्वेचा तो झाला.
हा ब- शिवाजी पाचपुते. हा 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 बरं बरं, ते झालं शिवाजी पाचपुते. मग तुमच्या वेळी तुमचा नंबर आला नाही?
दोन तीन कुस्त्याला हरलो.
हम्म, बर, मग परत कुठं?
पुन्हा नाशिकला गेलो.
बर, नाशिकला कोण झालं महाराज केसरी?
ना नाशिकला महाराष्ट्र केसरी, नाशिकला महाराष्ट्र केसरी आप्पा कदम झाला असेल नेरल्याचा.
नेलेला आप्पा कदम. अक्का अष्ट्याहत्तरला झाला होतो महाराज केसरी. नाग मुंबईला झाला का नाग नाशिकला झाला मला माहित नाही, पण आप्पा कदम अष्ट्याहत्तरचा महाराज केसरी. आप्पा कदमाची कुस्ती तुम्ही बघितली?
बघ बघ बरे डाव बघितले.
बघितल्या? बर, मग तुम्ही मला आता तुम्हाला साल आठवत नाही त्यामुळे तुम्हाला विचारणं हे नाही. मग तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियनला पाच वेळा गेला, मग पाच वेळा ज्यावेळी गेला तर कोणकोणते पहिला महाराष्ट्र केसरी झाले यांची तर नावं सांगा.
होय.
बरं, राहू दे, साल सांगायचं. आप्पा कदम.
नाम नामदेव मोळे, आप्पा कदम, श आप्पा शेख, हां आप्पालाल शेख.
हा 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 आप्पालाचे हा आप्पालाचे ब्याण्णवला झाला.
होऊन दे की, होतोच की.
हा, त्यावेळी गेलता तुम्ही. हा हा हा
एक्क्याऐंशीच्या पंचवीस जानेवारीला मी कामाला लागलो, ते तरी पण मला ती दोन महिन्याची रजा वारणा दूध संघ देत होतो कुस्त्याला भागात फिरायसाठी.
हा हं. बर, मग मलाही सांगा, एक्क्याऐंशी ला तुम्ही नोकरी लागला, मग त्याच्या अगोदर महाराष्ट्र चॅम्पियन झालता तुम्ही?
होय होय.
मग आप्पा कदम अठ्ठ्याहत्तर एकोण एकोणनव्वद एकोण
एक्क्याऐंशीच्या पंचवीस जानेवारीला नोकरीला लागलो आणि ऐंशीला मी महाराष्ट्र हो दु दुसरा क्रमांक.
चॅम्पियन झाला. बर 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 बर. मग त्यानंतर पुढं पुढं मग झाला महाराष्ट्र
हां, आप्पालाल शेख झाला, विष्णू जोशीलकर झाला माझ्या देखत, संभा आसगाव संभाजी आसगावकर झाला, नामदेव मोळे झाला.
शहाण्णवचा. हम्म हम्म. म्हणजे ही सगळी चांगली पैलवान झालीत.
होय.
मग मलाही सांगा, तुम्ही ज्यावेळी आप्पा कदमाची कुस्ती बघितली सा, कशी झाली कुस्ती ती आप्पा कदमाची?
हां, चांगली कुस्ती.
कुणाबरोबर झाली मग उपमहा महाराष्ट्र केसरी रामा माने बरोबर?
नाही, रामा माने काय इथं नाही. आणि एक तुम्हाला सांगतो, युवराज पाटील सुद्धा महाराष्ट्र केसरी झालाय माझ्यासमोर इथं कोल्हापुरात.
हा हा. तुम्ही बघितलेलं युवराज पाटील कुस्ती कुणाबरोबर झाली ती काय?
हो होय. ती काय जरा आठवत नाही हो.
बर बर, राहू दे, चला. मग पैलवान खेळायला चांगला कुठला त्यावेळी?
आता तुम्हाला सांगू, नामदेव मोळे एक नंबरचा चांगला खेळणार आणि चांगला खेळणारा वारला शंकर तोडकर वाखऱ्याचा.
हा हा.
मुंबईत हे कुस्ती म्हणजे महाराष्ट्र केसरीसाठी कुस्ती लागल्यावर असं मागणं दाबलं म्हणून कसं अडकलं, इथला मजीर जाऊन तो तुटला, तो तिथंच वारला.
हम्म, हम्म. म्हणजे मैदानात वारलाय?
होय, शंकर तोडकर.
कुणाबरोबर होती कुस्ती ती?
ती काय ते तिकडचाच माणूस कोण पोर कोणतो, पण माझ्या काय लक्षात नाही आणि आठवत नाही.
पैलवान. हा,
तो दवाखान्यात निस्तोर वारला शंकर तोडकर वाखऱ्याचा. कुणाला बी विचार.
लय भारी पैलवान होता
हो, मोठा पैलवान आणि एक नंबरचा चांगला खेळणारा वारला.
पण वारला. मग त्यांना काय मदत मिळाली गव्हर्नमेंटकडं?
ती आता काय तिकडचं काय आपल्याला लई माहीत नाही.
काय मिळाली काय माहित नाही तुम्हाला मदत.
होय,
बर, मग ती एक झाली. दुसरी रामा मानेची कुस्ती बघितली का तुम्ही?
रामा माने चिकार कुस्त्या बघितल्यात, पण रामा माने का नाही महाराष्ट्र केसरी पातूर एक दोन कुस्त्या झाल्या की हरलेला आहे
महाराष्ट्र केसरी म्हणजे फायनलला
फायनलला, त्याच्या आधीच. होय,
नाही, फायनलला पण भरपूर केलं की रामा मानेने.
फायनलला का नाही. मी आता मी सा मी जोपर्यंत होतो तोपर्यंत तर तुम्हाला सांगतो.
हम्म, बरोबर.
हां,
मग तुम्हाला पैलवान आवडायचा कोण कुस्ती खेळताना खेळायला?
आता तुम्हाला एक चांगला ख सांगतो पैलवान खेळणारा, मठ तालमीतला बाळू पाटील एक चांगला खेळणार होता.
देखना बाळू पाटील होता.
हा, देखना बाळू पाटील.
बरोबर, ते वारले तर परवा.
होय होय, ते सांगलीत कुठं तर बहिणीच्या आता राहिला आता वारले ते.
हा हा, वारला. हा
कोणतर का ना आपलं दोस्त मित्र पैलवान आहेत का नाही, ते पोरग्याच्या मोबाईलवर पाठवतात, ज्याच्याकडे नंबर आहे ते
हा, मग तो मिस केलेला आहे व्हिडिओ, ते मिस केलेला आहे ते व्हिडिओ.
केलेला आहे.
मग ते बा मग बाळू पाटील वारलेत परवा, मग तो लय चांगला खेळायचा.
हां हां, चांगला खेळणार. उगाच काय चांगलं त्याला चांगलंच म्हणायला पाहिजे.
बरोबर.
इकडं इथं तो आता पंच म्हणून आता होती सोडून हे करा, संभाजी वरुटे अठ्ठेचाळीस किलो वजनात एक नंबरचा खेळणार.
हं, हा, अठ्ठेचाळीसला संभाजी वरडे.
होय, संभाजी वरुटे तिकडं कुठं तर ते कारखान्यात नोकरीला आहे आणि राष्ट्रीय तालीम संघात तो कायम पडून असायचा आणि चाचणी घ्यायसाठी तोच.
हं, होय बरोबर.
हो.
मग तो
आणि बाळासाहेब गायकवाड ह्याचा पुनाळचा, त्याच्या ताब्यात राष्ट्रीय तालीम संघ होता याला पापा तिकटेला, पापा तिकटे ना बाळ गायकवाड.
हां. हं. बा बा- बाळा गायकवाड, बाळा गायकवाड. हां.
ते ते प्रत्येक रविवारी मग मग ती काय म्हणायचं, आम्ही केव्हा तर गेलो कोल्हापूरला का नाही, म्हणजे कुस्त्या नसल्या तरी पण जाऊन आपलं पाया पडून यायचं.
हं.
ते संन्यासी होता.
हं.
तर म्हणायचा मान तिथं माणसं बसलेली असली तर मग काय म्हणणार माहिती आहे का, बारा मैला दिवा राहिला पाहिजे की ब खेड्यातला पोरगं पैलवान झालं पाहिजे.
हं. हं.
इथं खेळायला आलेले घरचं खाऊन मोठी झाली आहेत त्यांचं मला काही सुखदुःख नाही, बारा मैला दिवा राहिला पाहिजे, म्हणजे खेड्यातला पैलवान तयार झाला पाहिजे.
बर.
हे तुम्हाला सगळ्यांनी सांगतो, पंचासनी म्हणायचं.
असं म्हणायचं.
हो.
आणि लय कडक होता बाळ गायकवाड.
कडक, अहो चप्पल पायात नाही, ही टाईपची अशी च पॅन्ट आणि नेहरू शर्ट आणि दाढी पांढरी आणि केस.
हं. हं. क- कधी स्वार्थ नाही काय?
स्वार्थाचं भानगड नाही, त्याचे पैसे काहीतरी होतं. तुम्हाला आता मी सांगतो, पैसे काय तर त्या म्हणजे मैदान घेऊन मैदान करून करून होतं.
शिल हं.
मग ही काय म्हणली तेव्हा गणपत आंधळकर ती होती सगळी.
हं, हं.
मग ती म्हणणे म्हणायचं आमच्या गावचा महादेव कुंभार तिथं सदस्य होता, तो आता शॉमेल गिरणीत नोकरीला होता, मिलिटरी सोडून आल्यावर नोकरीला होता.
हं. हं.
मग त्यानं आम्हाला कोल्हापूर धावलं
हां. बरोबर.
आणि गावात खेळायला शिकवलं हे महादेव खडके म्हणून इथं आता एक घर बांधतोय बघा
हं. हां, ब- भगवान का बाप.
चुलता, हां त्यो
चुलता. हा. बर.
तेनं मला म्हणजे पंधरा दिवसाला आठवड्याला कोंबडी कापून घालायचा.
बर.
का तर आमची परिस्थिती गरीब हो. माणसानी गावातल्या कुस्ती गावात केली की रुपयाची पांढरी नोट आणि तांबडी नोट दोन रुपयाची, आणि दोनच माणसं दहा दहा रुपये देत होते.
हं. दोन रुपयाचे.
एक ह्याचा भादरवाडीचा इथं आमच्या गावात जावया होता, तो दहा रुपये देणार, आणि नामदेव माहिती म्हणून इथं हॉटेलच्या जवळ आहे ती एक दहा रुपये देणार.
हं. हं. हं.
नाहीतर सगळी तांबडी नोट पण असे गळ्यात लुंगी धरायची आणि असं घेऊन कडून हिंडायचं, सगळीजण टाकणार.
हां. पैसे
काय माणसं म्हणणार माहिती आहे का, अरे काय तर खिशात घाला टाका टाका.
म्हणायचे.
हो.
मग एवढं पैसे म्हणजे एक मागितलेला प्रकार होता एवढं दाखवून सुद्धा.
इतकी दा हे करून सुद्धा माणसं का नाही प्रेमापोटी का ना.
बरोबर. मला एक सांगा, तुम्ही जे कुस्त्या खेळला का नाही, तुम्ही कोणकोणत्या पैलवानाबरोबर कुस्ती खेळला हो? चांगल्या चांगल्या पैलवानाबरोबर तुमच्या अगोदर.
आता तुम्हाला सांगू, इकडंच धरतो नेवरा पाटील पिरियडचा, हां, आणि ते आता फौजदार झालेला ते धर्मेंद्र कांबळे, त्यालाही पाडले.
हां. हां, नेवरा पाटील. हां. धर्मा कांबळे. बर.
आणि विलास पाटील म्हणून का हे आहे ते बी फौजदारचा होता का आता रिटायर झाला असेल, त्याला पाडले.
हां. हं.
पुन्हा तिकडं इकडं आल्यावर का नाही, आता ही तू गणपाची ती नावं सांगितलीत, गणपा पाटील शित्तूरचा त्याला पाडलंय इथं गावात आमच्या.
हं. गणपा कोण? हां, त्यांच्यावर झाली. बर.
तुम्हाला सांगतो अं, सुपात्र्याचा शंकर पाटलाला पाडले, ते वारलाय. आनंदा पाटलाला पाडलंय, सादिकला पाडलंय मिलिटरीतल्या, युवराजला पाडलंय. झालं तर युव युवराज पाटील ह्याचा सुपात्र्याचा, ते बी मिलिटरीत आहे.
युवराज कोण? म- म- काय महाराज चॅम्पियन आहे म्हणजे क-
ते नाही नाही जत्रेच्या फडाव.
हा हा जत्रा फडा, हा बारके बारके.
हां हां त्याला पाडलंय. आ झाली, त्याला पाडलंय.
बा परत गोपाळ पाटला संग झालती का तुमची? गोपाळ पाटला संग झालती?
होय, कोल्हापुरात उड्या मारायचं, शेड्डू मारलाय, सगळं मैदान दंगा करायचं, ते आता आला की गोप्या.
उड्या उड्या मारायची ते गोपाळ गोप्या गोप्या म्हणून काय?
होय. आणि अशोक हांडे सुपात्र्याचा, त्याला सुद्धा मी पाडले.
बर बर बर. मग तुम्ही हरलेल्या कुस्त्या कुठल्या?
हरल्याला मला फक्त तुम्हाला सांगतो, म्हणजे मग मी काय म्हणजे मोठेपणानं सांगत नाही, मला फक्त जर माझ्या मनासारखं जर पाडलं असलं तर बापू सावळकर म्हणून न्हाव्यापैकी आहे रे रेल्वेतला.
हा हा ना असू दे की न्हाव्यापैकी बापूस वगैरे.
हां हां मग त्या माझी जोड नाही.
हं.
मग ते तवा त्यावेळी का नाही हे होता संजय गायकवाड आमदार होते सुपात्राचे संजय.
बरोबर, सुपात्र्याची.
मग ते मला फिरवाय काढल्याबरोबर ते पळत आलो. मग म्हणलं दादा मला म्हणले पांडू हे संघ खेळ. म्हटलं माझी जोड का फोड, असं होतं पाक लोक काढ नाही म्हणतात तुझी जोडच आहे.
हं. हं. खेळ
हां, दोन मिनिटातच त्यानं मला पाडलं.
दोन मिनिटात पाडलं,
दोन मिनिटात सलामी दिली आणि पटाला गेलो, असं काकत हात काढलं आणि फिरवून टाकलं.
कळालंच नाही.
हो, कसा पडलो हे मला माहीत नाही.
बर बर बर. आणि कुणाच्या संग कुस्ती झाल्या तुमच्या अशा की इथं तुम्हाला हार, कारण कसं असतंय हार आणि जीत हे खरं बोलणारे फक्त पहिलवान पहिलेच जुन्या काळातलेच.
हे बघा, इकडं वस्त वारणेला वस्ताद होता तेव्हा मी वारणेत नोकरी नव्हतो.
हा
पक्का पाटील कांदेकर मोतीबाग तालमीत खेळाय होता, त्याला मी आमच्या गावात पडले.
हा हा पका पाटला आमच्या?
हां, कांद्याच्या कुणाला विचारा की पक्का पाटलाला पाडले.
बर बरोबर की माहिती पका पाटलं पाडलं.
माझ्या संघ खेळला नाही, माझी बन तिची भांडणं लागलीत. सर्जेराव गायकवाड तडावळ्याचा वारणीत साखर कारखान्यात कामाला होता, ते बी वारलाय.
हम्म हम्म हम्म
ते संघ कुस्ती लागत होती इथं वाळक्याच्या वाडीव, ते खेळला नाही.
हम्म बर
मग इथं रामा शेलार म्हणून सातव्याचा आहे, त्याला पाडले. भीमा मोरे आरळ्याचा होता, त्याला पाडले.
बरोबर. मग तुम्ही जे बघितलेल्या कुस्त्या आहेत, तुम्हाला आवडलेली कुस्ती कुणाची? चांगला खेळणारा पैलवान त्या काळाचा, तुमच्या बरोबर नव्हे दुसऱ्या कुस्त्या.
दुसरी कुस्ती काय खेळणार चिक्कार पैलवान. आता ह्यो बापू चव्हाण माल्याचा का नाही, दंड धरलाय की बसायला की कलाजंग टाकणार लगेच.
हं. लगेच बापू चव्हाण.
होय.
हा
जामदार मास्तर तुम्हाला माहिती आहे कापशीचा, त्याला सुद्धा मी पडले.
हा बर हा
इथं हे इथं तेव्हा आमची ही बागायत जमिनी माणसांच्या नव्हत्या, इथं पडले जामदार मास्तरला.
बर बर बर.
ती वयान के किती तर दांडगा होता.
जामदार मास्तर.
हां, बंडा पाटील भिकारवाडगावचा सरूडच्या पुढं, ते सुद्धा लई चांगलं खेळणार, त्याला सुद्धा मी पडले.
बर. हा हा भिकारवाड गावचा म्हणजे जे आता कापशीच्या अलीकडे बस वडगाव आहे ते, त्याला भिकारवडगाव म्हणतात.
हां हां तिथं होय.
बरोबर. मग त्या वडगावात त्यांची कुस्ती झाली तुमची बंडा संघ, मग बंडाला मग झालं का मारलं, मग हे झालं.
हां, बंडा संघ. हां,
पण तुम्ही चांगला पैलवान असा तुम्हाला आवडलेला आणि कुठला पैलवान? बाळू पाटील म्हणला होता तुम्ही मठामितला, दुसरा कोण आणि चांगला खेळणारा?
होय होय.
आता तुम्हाला सांगू, हि- इकडं हिथं आता तशी मोठी पैलवान नव्हती.
हं.
मी हां.
वारणे ज्यावेळी तुम्ही तालमीत होता का नाही? मग वारणीत त्यावेळी तुमच्या बरोबर वस्ताद
शिवा जमनिक होता ह्याचा बांदग्याचा.
मानग्याचा हो, चांगला खेळायला शिवाजी मैनुद्दीन हंगड वस्ता व
हां, चांगला खेळायला शिवा जमनिक. मग वस्ताद होता मैनुद्दीन हंगड आणि अ, हे कृष्णा पवार अ, ह्याचा हं, पेठचा.
पेटचा कृष्णा मामा चांगला खेळायचा कृष्णा मामा पण महाराज
हो, चांगला खेळणार. ती जी माझी दोनदा कुस्ती लागली ती तेव्हा मी तिथं नव्हतो, इथं शापोरावर दोनदा सुटली.
हं, हं. कृष्णा पवारांची कृष्णा मामा पण चांगला पैलवान चांगला, बरोबर.
होय, चांगला खेळणार.
आणि आणि कोण तुमच्या वेळेचे खेळणारे पैलवान त्यावेळी वारणे, अं, महादेव लोहार वगैरे ती बारकी आहे तुमच्या वेळी,
ती बारकी आहे, ब- होती.
ती लय बारकी. तुमचं वय सत्तर वर्ष आहे,
सत्तर वर्ष सांगतो, बारा आठ पंचावन्नचा जन्म क- करा की.
बारा आठ पंचावन्नचा, म्हणजे तुम्ही आता सत्तर आता चालू आहे तुमचं सत्तर.
सत्तर चालू आहे.
होय, अरे मग भारी काम आहे. मग अजून सुद्धा तरुण आहे मग शंभरीकडे वाटचाल चालू आहे तुमची. नाही, चांगली गोष्ट आहे, आम्हाला आनंद आहे.
असं काय
फक्त तुमच्या कुस्त्या चांगले खेळला म्हणून आम्हाला समजलं, म्हणून म्हणलं तुम्हाला भेटून येऊया. मला एक आता तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे, पहिल्या कुस पहिलं दिवस चांगलं का आताच दिवस चांगलं हो बाबा?
पहिलं चांगलं.
पहिले चांगलं.
हो, माणसं गरीब,
कारण मग तुम्ही म्हणताय पांढरी नोट आणि काळी नोट एकच मिळाली तुम्हाला, एक रुपयाची दोन रुपयाची.
एक रुपये पण त्यावेळी स्वस्ताही होती.
हा.
आता तुम्ही सत्तर रुपयाला लिटर दूध घालीत नाहीत, डेअरीत गेलं तर ऐंशी घेतात, आणि दूध प्याला म्हणून घातलं तर काहीतरी कळकळून सांगितलं तर ते स- सत्तरला घालते.
हम्म, होय होय होय
मग सत्तर कुठं दोन कुठं.
होय की, बरोबर की.
आणि पू पू- पूर्वीची माणसं तोंडावर हात फिरवायचे, चांगला खेळायचं.
होय, आता कोण नाही तसलं.
हेट हे केव्हा पडतं एवढं.
हं, असं मग.
आता आमच्या आता आज आठा दिवसांना मंगळवार नको, आज आज आठा दिवसांना आमच्या गावात कुस्ती येतात, म्हणजे जत्रा आहे.
हं, हां
कोण रुपये सरळ सरळ देत नाही पण हो, पंच देऊन आम्हाला पंच किती दहावीस रुपये द्यायचे.
पहिलवानाची
गावात स पंधराशे सोळाशे रुपये जाऊ तेव्हा पार्टी मस सातशे आठशेला यायची आणि गाब मस पंधरा सोळाशेला यायची आमच्या काळात.
मस्त बर. हां,
आणि आता किती म्हशीनी बसतात.
एक लाख रुपये ऐंशी हजार रुपये म्हशीची किमती आहेत आता, त्याला परवडत नाही.
हां, होय होय आ होय.
त्यामुळे ते दिवस चांगलं होतात.
केर आता तुम्हाला सांगतो, हे आता मी केरल्याला कुस्त्याला जायचं का नाही, म्हादा यादव म्हणून होता, एक नंबरचा चांगला खेळणार, त्याला सुद्धा मी केरल्यात पडले.
हं. केल्यात बरोबर.
होय.
मग आणि तुमच्या कुस्त्या बरा मला सांगा, महाराज चॅम्पियन कोणा राम सारंग वगैरे यांच्याबरोबर झाल्या?
नाही, राम सारंग आमच्यापेक्षा अठ्ठेचाळीस किलो वजनाचा.
बारक्या वजनात काय?
होय.
तुमचं वजन किती होतं त्यावेळी?
त्यावेळी बघा मी सत्तावन्नला हे सगळ्या कुस्त्या हे महाराष्ट्राला पाच डाव गेलो, हे सत्तावन्न किलो वजन गटात.
सत्तावन्न किलो वजन झालं.
वजन का नाही सात आठ वर महिने आधीच कमी करत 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 आणायचं, आणि सत्तावन्न झाले का नाही मग तिकडं जायचं.
हं. बरोबर.
आणि हे महादेव कुंभारांनी ही काय म्हणायचे, शेवटच्या दिवशी या, मग दोन दिवस वजन चालणार, पोरले गर्दी, मग ते लॉट पा पाडताना पाच वाजता जायचं, वजन द्यायचं आणि कवा येऊ कवापासून येऊ एवढं विचारायचं.
हां
तेव्हा महादेव कुंभार का नाही आपली घरा तिथं काळेवाड्यात राहायला होता.
हं.
मोतीबाग तालमी जाताना कमान आहे का त्याच्या अलीकडं रस्ता आहे असं खाली राहायला तिथं राहायला होता.
हं.
तो किल्ले देणार, मालकीला म्हणणार गंगाशला जाऊन राहा आणि ही चार दिवस पोरं राहणार. आणि वा काळेवाड्यातल्या माणसांनी काय सांगणार की ही पोरं एखादा संडास वर केला तर पाणी मारायला लावा, काय म्हणणार कोण खोली ताब्यात देते.
हं. माझ्या माझ्या गावची पोर आहेत असं म्हणायचं, म्हणजे मदत केली म्हणा त्या माणस
हो, गावची होय, मदत काय तर न अजून करतोय मदत.
तो माणूस.
हो
क्या बात आहे, क्या बात आहे.
हो,
आणि म्हणजे आणि ही तुम्हाला त्याची जाणीव पण आहे.
जाणीव हाय म्हणून देवाने हे सगळं चांगलं दिलंय. लेक सुना नातवंड चांगले आहेत, निर्व्यसनी पोरं.
बरोबर. आणि मला की वारणे ज्यावेळी गेला तर तात्यासाहेबांचा संबंध आला का तुमच्या बरोबर? त्यांच्या ब
बरे डाव पाया पाया कुस्ती करून भागात कुस्ती करून आलं का पाया पडायला जायचं.
तात्यासाहेबांच्या मग तात्यासाहेबांच्या
तात्या साहेबांच्या पाया पडायला जायचं, पैलवान आनंदराव जाधव भैरवाडीचं त्यांच्या पाया पडायला जायचं.
हम्म. हो.
आणि गुळवे साहेब आणि चौगले साहेब लेबर ऑफिसर आणि एम डी होते, कुस्त्या केल्या की पाया पडायचं.
हम्म.
नुसती एवढी वस्तादाची चिठी न्यायची, हजेरी लागणार. दहा वर्षे दूध
कोण उस्ताद?
हीच की मैनुद्दीन हंगडची चिठी हा दिली की नेऊन आमच्या साहेबाला दावायची, आरवाई खोत दावायची आणि दे जाते टाईम आपल्याला, मग ती ह हे हजेरी लागणार.
चिठ्ठी हजेरी लावायची. हम्म. हम्म.
दोन महिन्याच्या स्पेशल रजा आणि चोवीस आजारी म्हणजे अर्जित आणि किरकोळ, आणि किरकोळ रजा दहा आणि आजार रजा दहा आणि चोवीस नेमाच्या त्या सोडून हो.
हम्म. मग तुम्ही फुकटच पगार घेतला की वारणेत ना?
आणि दहा वर्षे दूध लक्ष्मीत बसलोय, दहा वर्षे दूध फुकट दिले, पैलवान होतो म्हणून तिने रोज पाच वाजता सुटलं की घ्यायचं.
हा, फुकट. एक रोज एक लिटर
जर समजा एखाद्यावर रजा काढली असली तर दुसऱ्या दिवशी दोन लिटर घ्यायचं, देतच होती.
दूध
उगाच काय
मग पाच दहा वर्ष दूध म्हणजे झालं काय?
अहो
तीनशे पासष्ट लिटर एका वर्षाला, दहा वर्ष म्हणजे झालं किती हो?
हां, असं दहा वर्षे
मग वारणेनं तुम्हाला काय काय दिलंय बघा.
दूध खाऊन होय की. आणि कधीही कोरे घराण्याला परमेश्वर कृपेने विसरणार नाही, कधी जिवंत आहे तोवर.
काय सांगताय, काय सांगताय?
हो, कसली ती विसरून द्या तिकडं.
तर माणसं विसरायला लागले तो आता नवीन जमाना आहे.
तुम्हाला मी महा मी मारुतीच्या रोज पाया पडल्याशिवाय घरात जायत नाही, इथं आंघोळ करून भारती शपथ द्या म्हणतात देणार, पण को मी जिवंत आहे तोवर.
हम्म. हम्म. म्हणजे दोन लाख चौदा हजार पाचशे पन्नास रुपयाचं दूध प्यायलाय तुम्ही वारणेचं, हे लक्षात ठेवा.
हा,
मग तुम्ही वारणेला तुम्ही पाच वर्षात तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियन मध्ये गेला असा वगैरे, तुम्ही त्यानंतर किती वर्ष तुम्ही कुस्त्या केल्या परत? तिथं दहा वर्ष
बऱ्याच जवळजवळ पुन्हा तिथनं एक्क्याऐंशी बसणं सात आठ वर्ष कुस्त्या सात आठ वर्ष कुस्त्या केल्या.
म्हणजे नव्वद पर्यंत केला, नव्वद पर्यंत.
हां, फक्त तरी पण तात्या तात्याने एकदा भेटलो, पैलवानांना भेटलो, म्हणलं दूध जरा हे द्यायला का कारमोर करतात, तिने लगेच फोन करून सांगितलं ते त्याला दूध देच.
लगीन झाल्यावर हो, ते त्याला दूध द्यायचं, बाकीचं मला काय सांगायचं नाही.
हम्म, हम्म.
तरी मी लगीन झाल्यावर कुस्त्या करायचं फिरायला जायत होतो.
बर बर बर.
महाराष्ट्रात का नाही कुठल्या जिल्ह्यात गेलेलं नाही असं नाही कुस्त्याला.
मग बाहेर कुठे गेलता का नाही कुस्त्या खेळायला?
बाहेर इकडं याला काही बेळगाव जिल्ह्यात काय त्याचं नाव आहे बरं, नाही नाही तिकडं नव
चिकोडी वगैरे, निपाणी, बेळगाव,
नाही, हरिहर दावणगिरीला.
दावणगिरीला, तिथं पण कुस्त्या झाल्या.
हा होय.
बर
मग आमच्याच गावचा एक माणूस तिकडं धंदा करायसाठी फिरत होता हो, ते म्हटलं कुस्त्या चल दोन तीन दिवस राहत चल तिकडं नाही, मग हरिहर दावणगिरीला गेलो.
हम्म. बर. मग तुमच्या अशा भरपूर कुस्त्या झाल्या म्हणायच्या.
हो
तुमच्या तुमचं हार्दिक अभिनंदन करतो आणि तुम्ही चांगल्या पद्धतीनं कुस्त्या खेळल्या. वारणीला दहा वर्ष तुम्ही दूध पिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं अभिनंदन करतो की तुम्हाला दहा वर्ष वारणीला दूध दिलं आणि पाच वेळा तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियनसाठी गेला आणि चांगल्या गोष्टी.
होय होय.
आता मला जाता जाता तुमच्याकडे सांगा, नवीन पिढीने आता पिढीची व्यसनाधीनता वाढलेली आहे, ह्याच्याबद्दल तुमचं मत काय?
ती काय झाली माहिती आहे का, हे कला वेगळी निघाली हो. नोरा कुस्त्या खेळा खेळायला लागलीत, मग ती नोरा कुस्त्या मिळा मिळायला तुम्हाला एक मी सांगतो साहेब, खोटं पैसे मिळवलं की काय बी सुचणार, आणि घामाचं पैसे मिळवलं त्याला काय सुचणार नाही.
त्यामुळे नुरा कुस्त्या खेळून पैसे मिळायला कधी चांगला नव्हं.
चांगला नव्ह ते जवळ राहणारच नाही.
काय सांगताय?
हो तुम्ही बंगलं बांधून काय करायचं, त्याच्यावर कर्ज होऊन असते त्यावर.
अहो लय मोठे झाले, बंगलं बांधलं की तिने बंगल्यानी, त्यामुळे हे करायला नाही पाहिजे.
हा हा. आता तुम्हाला एक मी सांगतो, आम्हाला एक म्हणजे जेवण गावाकडं जर नाही आलं, आणि इथं रंगा बावडकर होता ते गावात हमालीच्या माणसांचं जेवण तिकडं आणत होतं, त्यातनं मग घरातली जेवण द्यायचे. बाबू दांडगे रेंदाळ आणि अण्णा निंबाळकर रेंदाळचाच, ती पंचगंगा कारखान्याचं मानधनधारक पैलवान होते.
बर.
मग कवा तर काळा म्हणताल मी जेवण आलं नाही की बाब मामा म्हटलं जेवण आलेलं नाही, ती चौऱ्याहत्तर किलो खेळायचं नाही, अण्णा निंबाळकर ब्याऐंशीला. मग ते मग बरं म्हणायचं बस आता इथं जेवण जा. तर त्यावेळी मी न शाळा शिकलेला असताना तुम्हाला सांगतो, ते कवा तिकडं रेंदाळला गेला तरी त्याला नाव सांगितलं लगेच सांगणार तुम्हाला. तर म्हणलं बाब मामा तुम्हाला एक मी सांगतो, माझी एक इच्छा आहे तुम्ही हे करावं सा, आता ती तुम्ही सोडणार आहे का नाही, लग्न करणार म्हणता सा, मोठी झाली ती, तर मग तुम्ही नोकरी लागून घ्या लावून घ्या. काय सांगतोय म्हणलं आम्ही खवणे मानधनधारक आहे. बरं म्हणलं असून दे. आता मला महिन्यापूर्वीच त्याचा फोन आला होता, मला काय लावा येत नाही, हे माझ्याकडे फोन नाही, पोरग्याच्या ह्याच्यावर फोन येतो. तर त्यासनी अन रत्नापांना वारले आणि त्यांच्या मालकी पोरगीनं कारखाना ताब्यात घेतला. प्रत्येक विभागाची चौकशी केली हो, ही काय करतात, हे काय करतात, हे काय करतात, हे काय करतात. मग लेबर ऑफिसरनं सांगितलं ही दोन मानधनधारक पैलवान आहेत, त्यांची लग्न झालेत का झाल्यात, काढून टाका म्हणलं ते.
काढून टाकले.
काढून टाकलीत. मला तेनं का नाही तिथनं गा इथं गावात आला, म्हणला तुझं ऐकलं नाही मग पायतान दोन आम्हाला हाण.
एवढी परिस्थिती वाईट झाली.
वाईट नाही, तिची परिस्थिती आहे, जमीन जुमला सगळं बागायत जमीन बिमीन आहे, पण नोकरी लागून घेतली ते तर तिथं बंगला बिंगला बांधून राहिला असताना तर खोली भाड्या ते कारखान्याची घेऊन
राहिला असता. बरोबर आहे. आता मला सांगा, व्यसनाधीनता ह्याच्यावर काय सांगशील तुम्ही? जी माणसं आता नवीन पोरं दारू प्यायला व्यसन करायला.
आता तुम्हाला सांगू, आम्ही सुद्धा दारू पितोय, लक्षात घ्या.
हा.
हिथनं खाल खांडकागत अंग दुखतोय.
बरोबर.
हे बघा की उठले न हो का
हा, उठू ना, उठू ना, बसा. पाहिजे होतं. हा, बरोबर आहे, बरोबर. बसा की, बसा की. म्हणजे दुखतंय.
दुखतोय.
हम्म.
मग ते काय पोरं रोज संध्याकाळची एवढं ऐंशी.
म्हणजे दारू पिताय म्हणजे व्यसनाधीन पैलवान आहे तुम्ही.
होय, मग आता पर्याय नाही, चाला येत नाही.
मग त्यामुळे पिणं गरजेचं आहे.
होय. आणि हे सगळं झोप लगेच लागते संध्याकाळची.
मग पिल्यानं तुम्हाला बरं वाटतंय का दारू पिल्यावर?
हो.
मग आता आम्ही पित नाही, आता आम्ही सुरू करू का प्यायला?
सूर कशाला करताय तुम्ही? तुमचं तब्येत चांगली आहे, तुम्ही अजून वयानं टणटणीत आहे. तुम्हाला ज्यावेळी त्रास होईल करायचं नाही, त्यातनं थांबलं तर ठीकच आहे.
हम्म, त्यावेळी प्याय सुरू करू. हम्म, नाहीतर प्यायची नाही तर जय श्रीराम.
आता तुम्हाला सांगतो, ही सगळी चार पाच एकर जमीन ज जमीन मीच करतोय आणि दोन तीन ढोर आहेत, जनावर आहेत, ती मीच बघायची.
हम्म. आणि आज आपल्याबरोबर पांडू लबडे पैलवान एका काळाचे चांगले नामांकित पैलवान आहेत, त्यांची मुलाखत घेतली आणि मला बरं वाटलं की आज त्यांनी चांगला इतिहास सांगितला, प्रखरपणे सांगितला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि इथंच थांबतो. नमस्कार पैलवान.
नमस्कार.
नमस्कार.
चला घरात सरबत जरा.